भिवंडी शहरातील पद्मानगर येथील ग्लोबल इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे संस्थापक आणि भाजपा महासचिव ॲडव्होकेट प्रवीण मिश्रा यांच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भव्य निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. भाजपा भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष रवी सावंत यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत आणि सत्कार ॲडव्होकेट प्रवीण मिश्रा यांनी केले. त्यानंतर रवी सावंत वर्गात जाऊन विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या निबंधाची पाहणी केली. यावेळी विकास बापना, अजित ठाकूर, प्रेम तिवारी, नंदन गुप्ता यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अहिल्यादेवी माता यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी युवा मेळावे, महिला मेळावे, तसेच शिवमंदिरकडे साफसफाई, आरती आणि छोट्या विद्यार्थ्यांना अहिल्यादेवी ही का होती हे समजण्यासाठी निबंध स्पर्धा आयोजित करून त्यांच्या घरापर्यंत अहिल्यादेवीला पोहोचवण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केले. त्यासाठी आम्ही आमचे जिल्ह्याचे महासचिव जे प्रवीणजी मिश्रा यांची स्वतःची शाळा आहे, त्या शाळेमध्ये निबंध स्पर्धा आयोजित केली होती. त्या स्पर्धेमध्ये जवळजवळ 50 ते 60 विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही पारितोषिक पण देणार आहे. आणि त्याच्यामध्ये जो निबंध उत्कृष्ट असेल त्याला जिल्हा लेवलला आणि त्याच्याहून पुढे पाठवला जाईल आपण प्रदेश लेवलला पण तो निबंध पाठवून त्या मुलाचा सत्कार करण्यात येईल.
परम पूजनीय राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी होलकर जी का जो कार्य है, चाहे वो सामाजिक क्षेत्र हो या आर्थिक क्षेत्र हो या हमारे देश के मंदिरों के विषय में रहा हो, संपूर्ण जीवन अगर उन्होंने काम किया है तो आज उस मानवता को हम लोग देखने को मिल रहा है। उनके माध्यम से कहीं भी किसी भी, चाहे वो काशी का मंदिर हो, चाहे यहाँ पे महाराष्ट्र के अंदर हो, पूरे संपूर्ण देश में उनका जो है छवि है। आज नरेंद्र जी मोदी के माध्यम से वह छवि हर घर में हर बच्चे तक पहुंच रही है, ये बहुत बड़ी बात है। और इस कार्यक्रम में आज हमारे जो जिले के अध्यक्ष है आदरणीय श्री रवि सावंत जी यहाँ पर उपस्थिति दर्ज कराएं, उनके साथ में हमारे भाजपा के अनेक पदाधिकारी हैं, मैं सभी का तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद देता हूँ।